उन्हाळा आला की घशाला सतत कोरड पडते, घामाने पूर्ण अंग भिजून जाते. त्यामुळे कंटाळल्याने अनेकांचा आहारही कमी होतो आणि सतत काहीतरी थंड प्यावेसे वाटते. लिंबू सरबत, कोकम सरबत याबरोबरच उसाचा रस अनेकांना या उन्हाळ्यात हमखास प्यावासा वाटतो. रसवंती केंद्रात विजेवर चालणाऱ्या यंत्रांच्या सहाय्याने उसाचा रस काढला जातो. हा रस मग ग्लासमध्ये ओतून दिला जातो. नंतर मग त्यात बर्फ टाकून ग्राहकांना दिला जातो. उसाच्या रसाचा एक एक घोट घेताच मन अगदी तृप्त होऊन जाते. अजूनही काही ठिकाणी बैलांच्या सहाय्याने फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर उसाचा रस काढला जातो, पण वाढत्या तंत्रज्ञानाच्या जगात त्यांची जागा यंत्रांनी घेतली आहे. तसेच काही व्यापारी ग्राहकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी नवनवीन युक्त्या शोधून काढतात. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये जुन्या गाडीमध्ये काही यंत्रे बसवून उसाचा रस काढला जातो. व्यापाऱ्याने गाडीच्या डिक्कीमध्ये हा व्यवसाय सुरू केला आहे. एकदा पहाच व्यापाऱ्याचे हे अनोखे रसवंती गृह. Vidarbha news bureau, Amravati.